नमस्कार, मी सोनाली. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या नौदलाविरोधातील वक्तव्याचा निवृत्त नेव्ही अधिकाऱ्यांनी केला निषेध. गडकरींच्या वक्तव्याने जवानांचे खच्चीकरण होण्याचाही आरोप. फक्त 20% अनुदान देऊन सरकारने बोळवण केली असल्याचा विना अनुदानित शिक्षकांचा आरोप. 100% अनुदान मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा शिक्षकांचा पवित्रा. मुंबईत रंगणार दिव्यांगांच्या राष्ट्रीय क्रिकेट स्पर्धा. 16 ते 18 जानेवारी दरम्यान मरीन ड्राईव्ह येथील इस्लाम जिमखाना मैदानात स्पर्धेचे आयोजन. बसपा राष्ट्रीय अध्यक्ष मायावती यांचा जन्मदिवस मुंबईसह देशभरात लोककल्याणकारी दिवस म्हणून साजरा. मुंबईतील कुर्लामध्येही महाराष्ट्र कार्यकारिणीने साजरा केला मायावतींचा 62वा वाढदिवस. आणि प्रजासत्ताक दिनापासून लोणारमधील वझरचे शेतकरी पुकारणार प्रशासनाविरोधात आंदोलन. जलयुक्त शिवार योजनेच्या घोटाळ्यांचा गावकरी वाचणार पाढा. 100% अनुदानाला पात्र असतानाही केवळ 20% अनुदानावर बोळवण करत सरकारने आपली फसवणूक केल्याचा आरोप स्वाभिमानी शिक्षक संघटनेने केला आहे. त्यामुळे सरकारने आपल्याला लवकरात लवकर 100% अनुदान मान्य करावे या मागणीकरिता राज्यातील 1628 शाळातील शिक्षकांनी आझाद मैदानात धरणे आंदोलन केले.
मुंबईतील आझाद मैदानात राज्यातील 1628 शाळांमधील शिक्षकांनी आपल्या 100% अनुदानाच्या प्रमुख मागणीकरिता धरणे आंदोलन केले. 100% अनुदानाला पात्र असतानाही केवळ 20% अनुदान देऊन सरकार आपली बोळवण करत असल्याचा आरोप संघटनेचे प्रदेश अध्यक्ष बाळकृष्ण गावंड यांनी केला आहे.
अकोला जिल्ह्यावरून आलो आहे. मी एका विनाअनुदानित विद्यालयावरती मुख्याध्यापक म्हणून 16-18 वर्षापासून काम करतो आहे आणि कुठलाही पगार मिळत नसताना आम्ही 16 वर्ष काम केलं. मागच्या वर्षी शासनाने आम्हाला 20% अनुदान मंजूर केलं. जेव्हा आम्ही 100% अनुदानाचे खरं पाईक होतो, आमच्याकडे शासनाचे तसे लेखी पत्रसुद्धा असताना शासनाकडे निधी नसल्याच्या कारणाने फक्त 20%वर आमची बोळवण करून एका वर्षात तुम्हाला प्रचलित नियमाने देऊ असं तावडेसाहेबांनी मान्य केलं. परंतु 1.5 वर्ष उलटून गेल्यानंतरसुद्धा हा प्रश्न 20%वरच खोळंबून ठेवलेला आहे.
आज राज्यामध्ये विना अनुदानित शाळांची परिस्थिती अशी आहे की शिक्षकांना वर्षानुवर्ष पगार नाही आणि त्यामुळे शिक्षकांवर अन्याय तर होतच आहे, मात्र पर्यायानं मराठी भाषेचं अस्तित्वही धोक्यात आलंय.
रोजी आमच्यातले बरेचसे शिक्षक असे आहेत की जे अनुदानाचा एक पैसा न घेता रिटायर्ड झालेले आहेत. जे लोक 20% घेत आहेत त्यांना कुठल्याच प्रकारची मदत मिळत नाही. ज्याप्रमाणे मेडिक्लेम असतं ते पण नाही मिळत, कुठल्याच गोष्टीचा फायदा मिळत नाही. खरं तर आम्ही 100% अनुदानासाठी 2016लाच पात्र झालेलो आहोत, परंतु अजूनही आम्हाला फक्त 20%वर ठेवलेलं आहे. तरी शासनाचं धोरण योग्य नसून कुठेतरी शिक्षण क्षेत्राला एका वेगळ्या वळणावरती नेत आहेत आणि अशामुळे मराठीची जी हानी होत आहे ती अतिशय खेदाची बाब आहे. त्याच्यामुळे मराठी शाळा जगल्या पाहिजेत. मराठी शिक्षक जगला तर मराठी शाळा जगतील. जर शिक्षकांना पोटभर मिळत नसेल तर तो शिकू कसा पूर्ण शकेल, कारण त्याला घरची काळजी लागलेली असते. जर त्याला पूर्ण पगार मिळत असेल तर तो निष्काळजी होऊन मुलांना, विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिकवू शकतो. तरीसुद्धा आजही तो त्याच्या शाळेमधून जो 10वीचा रिझल्ट लावतोय तो 90%च्या वरती लावतोय. माझ्या विनाअनुदानित शाळांचा मला एक अभिमान वाटतोय. माझ्या स्वतःच्या शाळेचा मागच्या वर्षीचा रिझल्टसुद्धा 97.18% आहे. त्यामुळे खरोखर आम्ही काम करतो की नाही हे शिक्षण मंत्र्यालासुद्धा कळायला पाहिजे.
100% अनुदान मिळावे या मागणीकरिता स्वाभिमानी शिक्षक संघटनेच्या नेतृत्वाखाली आजवर विविध लढे उभारण्यात आले. कित्येकदा पत्रव्यवहार देखील करण्यात आलाय, मात्र त्याची दखल अद्यापही घेण्यात आली नसल्यानं जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच ठेवण्याचा इशाराही देण्यात आलाय.
20% अनुदान घेणाऱ्या शाळा ज्या आहेत त्या 1628 शाळा आणि 2452 वर्ग तुकडे आहेत. यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षक समाविष्ट झालेले आहेत. वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा या प्रश्नावरती कुठलंच शासन लक्ष केंद्रित करत नसल्यामुळे आम्हाला उपोषणाचा हा पवित्रा उचलावा लागला आणि हे उपोषण बेमुदत आहे. जोपर्यंत आम्हाला प्रचलित नियमाने अनुदान मिळणार नाही तोपर्यंत हा लढा असाच सुरू राहील आणि हा लढा स्वाभिमानी शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य या बॅनरखाली सर्व शिक्षकांच्या मदतीने लढल्या जात आहे. जोपर्यंत हा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत हा लढा तेवत राहील.
कॅमेरा वुमन सुचितासह प्रिया भुजबळ, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.